नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक निकाल लागून आज सहावा सातवा दिवस आहे, परंतु सरकार कुठं दिसायला अजून तयार नाही. आता तर सरकार आणखी लांबलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक सुटीवर गेले आहेत, गावाला गेले आहेत, दोन दिवस गावाला आहेत, म्हणजे उद्या नसणारच, परवा येतील. त्यामुळे सर्वच लांबलं आहे. महायुती महायुतीची आज बैठक होती, ती बैठकही रद्द झाली. म्हणजे प्रॉब्लेम झाला आहे सर्व. म्हणजे नेमकं काय सुरू आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेत, एक कोणालाच काहीच कळत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या बावड्या सुरू आहेत, वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, वेगवेगळी नावं पुढे येत आहेत. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पक्क झाल्याच्या बातम्या गेले चार दिवस सुरू आहेत, परंतु नेता निवडीसाठी जी बैठक करावी लागते, पार्टीची बैठक करावी लागते, ती बैठकच अजून झालेली नाही. म्हणजे अजितदादांच्या पक्षाची बैठक झाली, शिंदेच्या पक्षाची बैठक झाली, पण भाजपची अजून बैठकच नाही. तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून एखाद्याला पुढे आणायचं असेल तर पार्टीने पार्टीच्या बैठकीत, विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत तसं शिक्कामोर्तब करावं लागते. पक्षाने सांगावं लागते की हा आमचा नेता आहे. जर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर एकमत असेल किंवा वरतून दिल्लीहून ओके असेल तर मग भाजपने अजून विधिमंडळ पक्षाची बैठक का घेतली नाही, हाही प्रश्न आहे. ती बैठक मुंबईतच करता आली असती, त्यासाठी दिल्लीचा काही प्रॉब्लेम नव्हता, पण बैठकच नाही. त्यामुळे नेमका प्रॉब्लेम आहे की दिल्लीत काल महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक झाली, रात्री उशिरा पण चालली, त्यात नेमकं काय ठरलं हे अजून अधिक भाजपतर्फे किंवा कोणातर्फे समोर आलेलं नाही. त्यामुळे लोक वेगवेगळ्या पुड्या सोडत आहेत. देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर वाद नाही असं सारेच म्हणतायत. एकनाथ शिंदे नंतर अजितदादा अजितदादांनी पाठिंबाच दिला आहे देवेंद्रना. शिंदे सरकारतर्फे, शिंदे गटातर्फे काही अजून काही बोलणं पुढे आलेलं नाही. शिंदे म्हणतात मी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलाय, मला काय जे म्हणायचं ते मी अमित शहांकडे लेखीच दिलाय. आता आता एकनाथ शिंदेंनी अमित शहाकडे कसला कागद दिलाय, तो कागदच सध्याच्या भूकंपाला कारणीभूत ठरणार का? कारण त्या कागदात फार स्फोटक मस आरडीएक्स आहे कागद, म्हणजे त्या कागदात एकनाथ शिंदेंनी स्वतःसाठी गृह गृह खातं मागितलं आहे. त्यांचं म्हणणं मला गृह खातं तुम्ही द्याल तर मी मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या सरकारमध्ये येतो. म्हणजे गृह खातं आणि बारा मलाईदार खाते एकनाथ शिंदेंनी अमित शहाकडे मागितले आहेत की आम्ही येतो तुमच्यासोबत, पण आम्हाला एक मला गृह खातं द्या आणि तिकडे बारा मलाईदार खाती मागितली, त्यात नगर विकास आहे आणि भरपूर खाती आहेत महत्वाची. आता ते गृह खातं भाजप शिंदेना देणं शक्यच नाही. गृह खातं गेल्या सरकारमध्ये देवेंद्रकडे होतं. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्रकडे नगर विकास आणि महत्वाची खाती होती. ते नगर विकासही आता शिंदे सेना मागते. तर नगर विकास म्हणजे मलाई मलाई निवडणुका महापालिकेच्या, त्यामुळे नगर विकास ज्याच्याकडे तो शेर. परंतु एकनाथ शिंदेने टाकलेल्या या पत्त्यामुळे, हुकमाचे पत्ते, त्यामुळे भाजपवाले गडबडून गेले. अमित शहा सारखा मुरब्बी तोही चक्रावला आहे. म्हणजे पहा तुम्ही, दिल्लीहून दोन पैशाचा काही लोप नाही. अमित शहा सांगू शकले असते की हे देवेंद्र मुख्यमंत्री हे फलाना हे हे काय यादी आहे, शपथविधी करून टाका. तर दिल्ली दिल्ली शांत आहे, लकवा लागल्यासारखे दिल्ली मुंबई शांत आहे आणि लोक इकडे वाट पाहत आहेत, उत्सुकता आहे की बाबा आम्ही निवडून दिलं, मतदान केलं, बहुमताने निवडून दिलं, कुठे आहे आमचे नेते, भाग्यविधाते कुठे आहेत? मला आश्चर्य वाटतंय की देवेंद्र फडणवीस यांच्या ताक ताकदीचा नेता महाराष्ट्रात नाही.
देवेंद्रशी कोणत्याही गोष्टीत शर्यत करू शकेल, स्पर्धा करू शकेल असा नेता महायुतीमध्ये नाही आहे. मग किमान देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचं ओके करून त्याची शपथविधी का घडवून आणता आलं नाही महायुतीला? हा आतापर्यंत म्हणजे, आणि देवेंद्र स्वतःला चाणक्य समजतात, चाणक्य आहे ते. तर हा चाणक्य ज्याने शरद पवारांना लोळवलं, उद्धव ठाकरेंना झोपवलं, इतका दय्यर नेता हा स्वतःला जेव्हा मुख्यमंत्री प्रोजेक्ट करायचा आहे तेव्हा देवेंद्र का कमी पडले पडत आहेत? देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून आणि बाकी दोन चार मंत्री घेऊन शपथविधी उरकून टाकता आला असता. एक सरकार सरकार आम्ही तिथे दिलं आहे, सरकार चालू झालं आहे, हे तर मेसेज महाराष्ट्राला देता आला असता. पण आज आता आता उद्या शनिवारी आठ दिवस होतील, तुम्ही साधं सरकार देऊ शकत नाही आणि लोकांना काय काय सेवा द्याल तुम्ही? हा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे स्वतःला कॉमन मॅन म्हणत असले, सीएम म्हणजे कॉमन मॅन, तरी एकनाथ शिंदे पोचलेले नेते आहेत, मुरब्बी आहेत, मुत्सद्दी आहेत, धूर्त आहेत, चाणाक्ष आहेत. त्यांनी असे पत्ते टाकले आहेत की भाजप गोंधळून गेला आहे. ते म्हणतात मला गृह खातं पाहिजे. एकनाथ शिंदेना अशी अपेक्षा होती की मला चालवतील पुढं मुख्यमंत्री म्हणून, पण ते तर भाजप आहे, भाजपवाले कोणाला कधी रिपीट करत नाहीत सहसा. त्यामुळे आता भाजपने शिंदेना खड्यासारखं बाजू करायचं ठरवलं आणि एकदम शिंदे बदलले. आता ठीक आहे, राजकारण आहे ते, त्यात त्यांचा काही दोष नाही, राजकारण आहे. राजकारणात प्रत्येका प्रत्येक जण अस्तित्वासाठी, जिवंत राहण्यासाठी, राजकारणात टिकण्यासाठी गोट्या खेळतो. शिंदेनी गोट्या टाकल्या आहेत. सत्तावन्न आमदार आहेत शिंदेचे, शिंदे सेनेचे सत्तावन्न आमदार आहेत. तर शिंदेना बाजूला ठेवून भाजप इकड तिकडचे पकडापकड करून सरकार बनवू शकतो, पण भाजपला ते करायचं नाही असं दिसतंय. कारण करायचं असेल तर पुढे पुढे ती पाळी येणार आहे. पण सध्या भाजप शांत आहे, भाजपला कुठलीही घाई नाही असं दिसतंय. भाजपवाले सांगतायत की अहो आठच दिवस होत आहेत आता, बाकी राज्यामध्ये तर दहा दहा दिवस सरकार बनलं नव्हतं.
आम्ही देऊ, लवकरच देऊ, आम्ही सरकार व्यवस्थित चालावं यासाठी बैठका करत आहोत. पण भाजपकडून ही अपेक्षा नव्हती, अमित शहाकडून ही अपेक्षा नव्हती महाराष्ट्राला. इथे कोणी दुसरं काय, देवेंद्राला कोणी चॅलेंज देणारा माणूस असेल, नेता असेल तर हे प्रॉब्लेम यायला हवे होते. पण फडणवीस यांच्या नेतृत्वाला चॅलेंज देणारा माणूसच नाही आज. माणूस असेल तर मग गोष्ट वेगळी होती. आता दोन चार नावं लोक चालवत आहेत, कोणी म्हणते बावनकुळे मैदानात येत आहेत, कोणी म्हणते फलाना येत आहेत. परंतु बावनकुळे ठीक आहे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे, परंतु ते ते शर्यतीत नसतील. पण आणखी दोन चार नावं सोडली जात आहेत. आता ठीक आहे, ते राजकारण आहे. परंतु आता भाजपने म्हणजे अमित शहाने विलंब लावू नये. आज तर चर्चा अशी होती की पाच डिसेंबरला शपथविधी आहे म्हणून, तेही सूत्रांच्या हवाल्यानं, सूत्र कोण आहे कोणालाच माहीत नसतं, सूत्रांच्या हवाल्याने चॅनलवाले बातम्या सोडतायत, पण त्यात काही दम नसतो, काही त्याला गोड शेंड गोड काही नसतं. मराठा मुख्यमंत्री दिला पाहिजे असंही आता ओबीसी चेहरा दिला पाहिजे, हे वेगळ्या वेगळ्या मागण्या पुढे येत आहेत. आणि ताबडतोबीने सरकारने म्हणजे अमित शहाने ऑपरेशन केलं नाही तर हे महाराष्ट्रात महाराष्ट्र पूर्ण गोंधळात लोक फेकला जाईल, लुटला जाईल, कारण हिंमत वाढेल त्यांची. दिल्लीचा दबका होता असं आधी बोललं जायचं, पण आता अमित शहाही थंडे पडले असं दिसत आहे. आता तर फक्त मुख्यमंत्री आणि बाकी मंत्री, बारा मंत्री, बारा खाती तुम्हाला द्यायची आहेत, तर एवढा वांदा आहे. अजून पालकमंत्री द्यायचे आहेत, पुढे महापालिका निवडणूक आहेत त्याचे त्या निपटायच्या आहेत. साध्या साध्या गोष्टीसाठी जर हायकमांड इतका वेळ घेत असेल तर हायकमांडच्या शेवटी मनात काय, म्हणजे अमित शहाच्या मनात देवेंद्रपेक्षा दुसरा माणूस आहे का? मराठा फॅक्टर म्हणून देवेंद्रला बाजूला करण्याचा डाव शिजतोय का? ही शंका मराठी माणसाला येणं साहजिक आहे. त्यामुळे भाजपने आता आता नरेंद्र मोदींनीच या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. नरेंद्र मोदी फडणवीसांना परममित्र म्हणवतात, फक्त परममित्राचा धर्म, महाराष्ट्र धर्म मोदींनी अदा केला पाहिजे. तुम्हाला काय वाटते, मोदी शहा काही वेगळा गेम करतायत का? कॉमेंट करा. नमस्कार.